कंडक्टर आले तर आपल्याकडे पंचनामा करायला. महिन्याच्या आतमध्ये दुसरी घटना आहे तुमच्या हद्दीमध्ये साहेब. काय तुमचं दाब नाही राहिलेलं, एकंदर चित्र असं तयार होतंय. लोकांची मजल कशी होते? शेवटी शासकीय कर्मचारी येतो, कंडक्टर असो नाही तर ड्रायव्हर असो. आणि त्यात त्या स्ट्रिक्ट ऍक्शन झाले पाहिजे. आमचे लोक आहेत नाही आहेत ह्याच्यापेक्षा मला कन्सर्न आहे की जो चुकीचा वागतो त्याला शासन झालं पाहिजे. तुमचा दाब तयार झाला पाहिजे प्रशासनाचा. ते येणार आता पंचनाम्याला आलेत ते कंडक्टर वगैरे, प्रॉपर करून घ्या आणि तुम्ही कमीत कमी अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना सहकार्य झालं पाहिजे अशी व्यवस्था करा. खाली कोण असेल त्यांना सांगून ठेवा. हम्म? चालेल. आणि थोडासा दाब तयार होईल असं करा ना. काय झालं आता, हे कायदा जर लोक हातात घ्यायला लागले तर हे चुकीचं आहे. म्हणजे याचा तुमचा अंकुश नाही राहते कशावरती. परत होता कामा नाही, म्हणजे तुमच्या हद्दीत तर होता कामा नाही.